नमस्कार, मी राजाभाऊ उगले. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. माझ्या सर्व शिक्षक बांधवांना आणि शेतकरी मित्रांना पाच सप्टेंबरच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एक दोन तीन गोष्टी घेऊन तुमच्यासमोर मी आलेलो आहे. एक, सातत्याने आपण परतीच्या मान्सूनबद्दलचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तो कधी प्रवास करणार आहे आणि कधी महाराष्ट्रातून निघून जाणार आहे आणि बंगालच्या उपसागरात कशा पद्धतीने लो प्रेशर सिस्टीम त्याला ब्रेक करणार आहेत, हे सर्व आपण डिटेल्स पाहिलं. परंतु आज स्पेशल हा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत हा पोस्ट मान्सून सीझनमध्ये ऑक्टोंबर ते डिसेंबर या कालखंडात बंगालच्या उपसागरात कशा पद्धतीने लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन त्याचं रूपांतर चक्रीवादळात होईल आणि महाराष्ट्रात त्याचा परिणाम कसा राहील यावर आपण डिस्कस आणि चर्चा किंवा याची माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, साधारणतः पोस्ट मान्सून सीझनचा जो कालावधी असतो हा डिसें ऑक्टोंबर ते डिसेंबर हा कालावधी आहे. ऑक्टोंबर ते डिसेंबर या कालावधीत ला आपण उत्तर मान्सून कालखंड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सध्या ऑक्टोंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये बंगालचा उपसागर हा एन्सो न्यूट्रल कंडिशनकडे झुकत आहे आणि त्यामुळे चक्रीवादळासाठी एन्सो न्यूट्रल कंडिशन ही अधिक पोषक असते किंवा अधिक ही कंडिशन आपल्याला फेवरेबल असते असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल. कारण या कालखंडात मोठ्या प्रमाणावर समुद्राचं तापमान हे वाढलेलं असतं आणि अशा कालखंडात बाष्पीभवनाचा वेग या ठिकाणी अधिक असतो आणि याला आणखी प्लस मध्य प्रशांत महासागर जो आहे हा मध्य प्रशांत महासागर या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमला बाष्प पुरवठा करतो आणि अधिक शक्तिशाली या लो प्रेशर सिस्टीम बनतात आणि त्याचं रूपांतर पुढे चक्रीवादळात तयार होत असते. तर मित्रांनो, साधारणतः चालू वर्षी एक चार ते पाच लो प्रेशर सिस्टीम ऑक्टोंबर ते डिसेंबर या कालखंडात बंगालच्या उपसागरामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. या सर्वच लो प्रेशर सिस्टीमचे चक्रीवादळ होईल असं काही नसतं, परंतु साधारण त्यातले दोन जरी चक्रीवादळ बनले तरी ते खूप मोठे चक्रीवादळाचा प्रभाव असतो. दोन ते तीन चक्रीवादळ जरी निर्माण झाली तरी पूर्णपणे भारताची पूर्व किनारपट्टी ते प्रभावित करतात. कुठल्या किनारपट्टीवर ते धडकेल ते चक्रीवादळ निर्माण झाल्यावर आणि त्याच्या याच्यानंतर ते सांगणं उचित आहे. आत्ताच सांगणे त्याच्या ट्रॅकबद्दल एवढं आपल्याला तितकंसं ते सत्यात उतरत नाही आणि सध्या तरी ते सांगणं शक्य नाही. परंतु एक काय घडू शकते भविष्यात, म्हणजे भविष्यात म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत, त्याचा हा एक अंदाज आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, पहिलं जे चक्रीवादळ बनणार आहे आग्नेय बंगालच्या उपसागरामध्ये, या ठिकाणी साधारणतः लो प्रेशर सिस्टीम विकसित होईल आणि या लो प्रेशर सिस्टीमला मध्य बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणावर बाष्प पुरवठा होणार आहे आणि हा बाष्प पुरवठाच या लो प्रेशर सिस्टीमला तीव्र डीप डिप्रेशनकडून नेऊन त्याचं रूपांतर चक्रीवादळ करण्यामध्ये कारणीभूत ठरणार आहे. साधारणतः वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालखंडात पहिलं चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरात तयार झालेली आहे. आणि मित्रांनो, या चक्रीवादळाचा ट्रॅकबद्दल जरी आज आपल्याला निश्चित सांगता येत नसेल तरीसुद्धा एक प्राथमिक अंदाज आपल्या हाती लागलेला आहे. यापूर्वीसुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे की आंध्र प्रदेशची किनारपट्टी संपूर्णपणे प्रभावित करण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशवरून महाराष्ट्रामध्ये सुद्धा, अंतर्गत महाराष्ट्राच्या अगदी दक्षिण महाराष्ट्राच्या भागात सुद्धा याचा प्रभाव राहील. या कालखंडात मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण महाराष्ट्रात निर्माण होत असते आणि जर चक्रीवादळाचा जर तीव्रता अधिक असेल तर अगदी महाराष्ट्रात सुद्धा ऑक्टोबर या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून चांगला पाऊस होत असतो, हा एक अंदाज आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर ही चक्रीवादळं जी तयार होतात बंगालच्या उपसागरात, ही सर्वच चक्रीवादळे अगदी आंध्र प्रदेशला किनारपट्टी धडकतील अशी नाही. काही त्यामध्ये ओडिसा किनारपट्टी आहे, त्यानंतर गंगेय मैदानी भाग आहे ज्याला आपण बांगलादेश म्हणू, या देश बांगलादेशात ते पोहोचतात, म्यानमारकडे जातात आणि बहुतांश चक्रीवादळं ही घड्याळाच्या उलट्या काट्याने फिरत असल्या कारणानं उत्तर पश्चिम करत करत ही पूर्व किनारपट्टी कुठल्या किनारपट्टीला धडकतील हे इतकंसं सांगणं आत्ताच शक्य नाही. जेव्हा चक्रीवादळ विकसित होईल, त्याचा मार्ग मॉडेलकडून आपल्याला जेव्हा समजेल तेव्हा आपल्याला चक्रीवादळाचा त्याचा लँडफॉल किंवा तो कुठे अटॅक करणार आहे हे निश्चित सांगता येतं. परंतु सध्याचं जे चक्रीवादळ आहे हे वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरचं हे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकणार आहे, हा एक प्राथमिक अंदाज आपल्या हाती लागलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या कालखंडात महाराष्ट्रात विशेषतः दक्षिण महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण होत आहे, मराठवाड्यात पावसाची शक्यता निर्माण होत आहे, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, या संपूर्ण भागात पावसाची शक्यता या कालखंडात निर्माण होणार आहे. हा एक अंदाज सांगण्यासाठीच आपण आज हा सांगितला, मुद्दामच तुमच्या पुढे आलो. मित्रांनो, धन्यवाद.